नमस्कार मित्रांनो, आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर कसं करतात ते बघणार आहोत. अंशाधिक अपूर्णांक याचाच पूर्णांकयुक्त अपूर्णांक बनतो किंवा तयार होतो हे भाग दोन मध्ये आपण बघितलं आहे. अंशाधिक अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करता येतं, तसेच पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर सुद्धा करता येतं. ते कसं करतात ते आपण बघूया. आधी आधी पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर कसं करतात ते पाहूया. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अपूर्णांकात रूपांतर करताना आपण एक कोणतंही एक उदाहरण घेऊया. यासाठी कोणताही पूर्णांकयुक्त अपूर्णांक आपण घेऊया. उदाहरणासाठी पाच पूर्णांक एक छेद तीन हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आपण घेतला आहे. पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये पूर्णांक असतो, अंश वर असतो आणि छेद खाली असतो. पूर्णांक युक्त अपूर्णांकाचं रूपांतर अंशाधिक अपूर्णांकात करताना पूर्णांक आणि छेद यांचा गुणाकार करतात आणि अंश त्याच्यात मिळवतात आणि छेद हा कायम राहतो. तर बघूया, या ठिकाणी पूर्णांक आहे पाच, म्हणून पाच गुणिला या ठिकाणी छेद किती आहे तीन, म्हणून गुणिला तीन येणार, अधिक अंश किती आहे एक, म्हणून या ठिकाणी अधिक एक अंश येणार आणि छेदस्थानी छेद कायम राहतो. या ठिकाणी छेद तीन आहे म्हणून आपण तीन कायम ठेवूया. थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल पाच गुणिला तीन अधिक एक छेदस्थानी तीन हा सोळा छेद तीन याचं उत्तर असणार आहे. म्हणजेच पाच पूर्णांक एक छेद तीन या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं सोळा छेद तीन असं अंशाधिक अपूर्णांकात आपल्याला रूपांतर करता येतं. बघा, नवीन उदाहरण घेऊया. सहा पूर्णांक एक छेद तीन या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं आपल्याला अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. अपूर्णांक आपला आहे सहा पूर्णांक एक छेद तीन. आपण काय शिकलो की या ठिकाणी पूर्णांक आणि छेद यांचा गुणाकार करायचा आहे, म्हणून सहा आणि तीन यांचा गुणाकार करणार आणि अंश त्यामध्ये मिळवणार आहे, म्हणजे अधिक एक करणार आणि छेद आपला तीन या ठिकाणी कायम असणार आहे. मग सहा गुणिला तीन अधिक एक आणि छेदस्थानी तीन आपला कायम असणार आहे. अशा पद्धतीने सायंत्रिक अठरा अधिक एक एकोणीस छेद तीन या ठिकाणी आपल्याला उत्तर या ठिकाणी मिळालेलं आहे. सहा पूर्णांक एक छेद तीन या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं एकोणीस छेद तीन असं आपल्याला अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर झालेलं दिसतंय. दुसरं उदाहरण बघूया.
दोन पूर्णांक चार छेद पाच. पूर्णांक आपला बघा, पूर्णांकयुक्त अपूर्णांक कोणता आहे तर दोन पूर्णांक चार छेद पाच. काय करतो आपण? पूर्णांक आणि छेद यांचा गुणाकार करतो, करूया आणि त्याच्यामध्ये अंश मिळवतो. दोन गुणिला पाच या ठिकाणी असणार आहे दहा अधिक चार चौदा आणि छेदस्थानी छेद कायम असतो. या ठिकाणी छेद पाच आहे म्हणून या ठिकाणी छेद आपला पाच असणार आहे. पाच दुने दहा आणि चार चौदा, चौदा छेद पाच या दोन पूर्णांक चार छेद पाचचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतर असणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांकामध्ये रूपांतर पाहायला मिळतं. उदाहरण बघूया दहा पूर्णांक तीन छेद दोन. यामध्ये आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिला आहे दहा पूर्णांक तीन छेद दोन. दहा आणि दोन यांचा गुणाकार करणार आणि तीन त्यात मिळवणार, म्हणजे दहा गुणिला दोन अधिक तीन आणि छेद कायम असणार. छेद या ठिकाणी दोन आहे म्हणून आपण दोन छेद लिहिणार. दहा गुणिला दोन वीस अधिक तीन तेवीस छेद दोन या ठिकाणी या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं रूपांतर असणार आहे. आता बघूया पुढे पुढचं उदाहरण बारा पूर्णांक चार छेद पाच. पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलेला आहे आपल्याला बारा पूर्णांक चार छेद पाच. आपण काय करणार? पूर्णांक आणि छेद यांचा गुणाकार करतो, त्याच्यामध्ये अंश मिळवतो आणि छेद आपण कायम ठेवतो. म्हणजेच मग बारा गुणिला पाच अधिक चार छेदस्थानी पाच. उत्तर आपलं असणार आहे बारा पंचे साठ अधिक चार चौसष्ट छेद पाच. अशा पद्धतीने आपल्याला दिलेल्या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं अंशाधिक अपूर्णांक अपूर्णांकामध्ये रूपांतर करता येतं. आता आपण तोंडी ही उदाहरणं सोडून बघूया. आहे नऊ पूर्णांक सात छेद पाच. आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकात आपण काय करतो? रूपांतर करताना पूर्णांकाचा आणि छेदाचा गुणाकार करतो. किती येणार तो? सात नवे त्रेसष्ट आणि त्यामध्ये पाच आपण मिळवणार आहोत. त्रेसष्ट आणि पाच झाले अडुसष्ट छेद सात याचं अचूक उत्तर असणार आहे. बघा शंभर पूर्णांक तीन छेद दोन काय उत्तर येणार? शंभर गुणिला दोन दोनशे अधिक तीन दोनशे तीन आणि छेद असणार आहे दोन. व्हेरी गुड, बरोबर. म्हणजे दोनशे तीन छेद दोन. पुढचा पूर्णांक आहे बघा आठ पूर्णांक आठ छेद नऊ. या ठिकाणी पूर्णांक आहे आठ आणि छेद आहे नऊ, यांचा गुणाकार किती येणार? आठ गुणिले नऊ बहात्तर. बहात्तर मध्ये अंश आठ आपण मिळवणार झाले ऐंशी. ऐंशी अंश आला आणि छेद आपला नऊ कायम असतो, तो आपण लिहिणार ऐंशी छेद नऊ याचं उत्तर असणार आहे. पुढचं उदाहरण तुम्ही पटकन सांगा. तीस पूर्णांक तीन छेद दोन, यस बरोबर. साठ आणि तीन त्रेसष्ट, त्रेसष्ट छेद दोन याचं उत्तर असणार आहे.